नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज दहा एप्रिल दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण दहा एप्रिल, अकरा एप्रिल आणि बारा एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत ते पाहूयात. तर पूर्व भारतापासून छत्तीसगड, मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाडा करत असाच कर्नाटकपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे आणि बंगालच्या उपसागरावर अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. याच्यामुळेच विदर्भात होतंय काय, तर बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो विदर्भ, मराठवाड्यात होत आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात, छत्तीसगड, उडीसा या भागात सुद्धा होत आहे. त्याच्यामुळे या भागात पाऊस व गारपीट आपण सांगितल्याप्रमाणे मागील दोन दिवसापासून सक्रिय झालेली आहे आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात कोणत्याच भागात ढग सक्रिय नाही आहेत. मात्र दुपारनंतर विदर्भ, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात ढग सक्रिय होतील आणि पावसाचा अंदाज आज सुद्धा आहे या भागात. पुढे सविस्तरमध्ये सर्व पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच दहा एप्रिलचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर तालुका वाईज. तर आज दहा एप्रिलला भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. जास्तीत जास्त पावसाची शक्यता ही अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून आहे. त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, परभणी या सर्व पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. यावेळी वाऱ्याचा वेग हा जास्त प्रमाणात असेल आणि एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट सुद्धा होऊ शकते. त्याच्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरचे पूर्व भाग, जळगावचे पूर्व भाग स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणीच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. उर्वरित सोलापूर, नगरचे पूर्व भाग या भागात जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच एका दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे. बाकी विशेष असा काय पाऊस या भागातून दिसत नाही. उर्वरित कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगरचे, अहमदनगरचे पश्चिम भाग, नंदुरबार, धुळे, जळगावचे पश्चिम भाग पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. इकडे पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे आजसाठी म्हणजेच दहा एप्रिलसाठी.
त्याच्यानंतर हे झालं जिल्हा वाईज. त्याच्यानंतर तालुका वाईज जर पाहायचं गेलं की जास्त प्रमाणात पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे ते तालुके अशा प्रकारे आहेत. भंडारा जिल्ह्यात तुमसर, मोहोडी, साकोली, भंडारा, लाखनी, लखंदूर, पावनी. त्याच्यानंतर नागपूर जिल्ह्यात रामटेक, सावनेर, नारखेड, काटोळ, पेरसोनी, कामटे, मौदा, कलामेश्वर, हिंगणा, कुही, उमरेड या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा. वर्धा जिल्ह्यात हिंगणघाट, वर्धा, देवळी, धामणगाव, करंजा, आर्वी, आष्टी या सर्व पट्ट्यातून पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. त्याच्यानंतर अमरावती जिल्ह्यात मोर्शी, चंदन बाजार, तेवसा, चंदन चंदून रेल्वे तसेच नंदनगाव, खांदेश्वर, अमरावती, धरणी, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव, सुर्जी या सर्व पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज आजसाठी म्हणजेच दहा एप्रिलसाठी जास्त प्रमाणात दिसत आहे. इकडे यवतमाळ जिल्ह्यात नेर, बाबुळगाव, रालेगाव तसेच वणी, मारेगाव, जारी जमानी, अमी, डिग्रस, नेर, दारव्हा या सर्व पट्ट्यातून सुद्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यात ब्रह्मपुरी, नागभीड, चिमूर, शिंदेवही, सावली, चंद्रपूर, वरोरा, राजुरा, गोंडपिपरी, जेवती तसेच आजूबाजूचे जे गावं व तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा व गारपिटीचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तर भागात थोडंफार जे तालुके आहेत कुरखेडा, आमोरी, धनोरा, गडचिरोली या पट्ट्यातून पाऊस व गारपिटीचा शक्यता जास्त प्रमाणात आजसाठी राहील. इकडे नांदेड जिल्ह्यात सुद्धा मोहर, किनवट, भोकर तसेच धर्माबाद, उमरी, नांदेड, लोहा, अर्धापूर, मुहूर या सर्व पट्ट्यातून सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता जास्त प्रमाणात आजसाठी म्हणजेच दहा एप्रिलसाठी दिसत आहे. उर्वरित आपण मागाशी सांगितल्याप्रमाणे जे राहिलेले जिल्हे तालुके आहेत त्या भागात सुद्धा पावसाची शक्यता आज विदर्भातील जिल्ह्यातून व तालुक्यातून आजसाठी म्हणजेच दहा एप्रिलसाठी आहे. तर हे झालं आजचं म्हणजेच दहा एप्रिलचं. त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच अकरा एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर थोडंफार मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा अंदाज जास्त प्रमाणात दिसत आहे. म्हणजेच अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जळगाव या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व गारपिटीचा अंदाज एका दुसऱ्या ठिकाणी राहील. तसेच विदर्भात रात्रीच्या वेळी यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, अमरावती, वर्धा, नागपूर या सर्व पट्ट्यातून रात्रीच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या सर्व पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान होईल, पण उद्यासाठी सुद्धा पावसाची शक्यता काही या भागातून दिसत नाही आहे. बदल काय झाला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत उद्या म्हणजेच अकरा एप्रिलला कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर बारा एप्रिलला सुद्धा विदर्भातील हे सर्व जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे आणि मराठवाडा, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज एका दुसऱ्या ठिकाणी गारपीट होऊ शकते. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या पट्ट्यातून सुद्धा ढगाळलेलं हवामान होणार आहे. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या जिल्ह्यातून राहील. त्याच्यानंतर बारा एप्रिलला थोडंफार नाशिक, सातारा, पुणे, सांगली, नंदुरबार, धुळे या भागातून स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज एका दुसऱ्या गावासाठी राहील बारा एप्रिल रोजी. आणि तेरा एप्रिलला सुद्धा या पट्ट्यातूनच पावसाची शक्यता थोडीफार दिसत आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत बारा एप्रिलला कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. तर एकूणच काय तर आज आणि उद्या म्हणजेच दहा आणि अकरा एप्रिलला विदर्भातील हे सर्व जिल्हे, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे आणि मराठवाडा या सर्व पट्ट्यातून पावसाचा अंदाज आहे. त्याच्यानंतर बारा तेरा एप्रिलला थोडंफार या पट्ट्यातून अंदाज राहील पावसाचा. हे जे सर्व जिल्हे आहेत पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धाराशिव या पट्ट्यातून पावसाचा अंदाज जरा जास्त दिसत आहे बारा आणि तेरा एप्रिल रोजी. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुमच्या गावात जर आज आणि उद्या पाऊस झाला तर आपल्या हवामान अलर्ट या इंस्टाग्राम I डीवर व्हिडिओ काढून नक्की पाठवा. तुमच्या गावाचं नाव पण पाठवा, तो व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच टाकू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.